नमस्कार, मी सृष्टीसाठी आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पिंपरी चिंचवड superfast बुलेटिनमध्ये घेऊयात शहर आणि परिसरातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा. I T park हिंजवडीत विनोदे वस्ती येथे एका शाळेजवळील लॉजमध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने परवा समोर आणला. एका अल्पवयीन मुलीसह महिलेची यातून सुटका करण्यात आली. या प्रकरणी लॉज मालक आणि मॅनेजर अशा दोघांना अटक करण्यात आली असून तिसऱ्या फरार आरोपीचा पोलीस शोध घेत आहे. पर्यावरणवादी संघटनांच्या सूचनांना कचऱ्याचा डबा दाखवत पिंपरी चिंचवड महापालिका मुळा नदी सुशोभित करण्याचा प्रकल्प दामटत आहे. महानगरे रचत असताना वृक्ष संवर्धन आणि नद्यांच्या आरोग्याकडे, नैसर्गिक सौंदर्याकडे दुर्लक्ष होत आहे. नदी सुशोभित करण्याचा घाट कोणासाठी, कशासाठी असा प्रश्न उपस्थित होत आहे. पिंपरी चिंचवड पालिकेच्या वैद्यकीय विभागाच्या अंतर्गत सुरू असलेल्या जापनीज मेंदूज्वर जेई प्रतिबंधक लस मोहिमेला नागरिकांचा चांगला प्रतिसाद. आतापर्यंत शहरातील दोन लाखांहून अधिक बालकांना ही लस देण्यात आली. शहरातील लसीकरण अभियान यशस्वीपणे राबविण्यात येणार असून जास्तीत जास्त पालकांनी आपल्या मुलांचे लसीकरण करून घ्यावे असे आवाहन पिंपरी चिंचवड पालिकाच्या आरोग्य विभागाकडून करण्यात आले. काल सव्वीस मार्च सूप वाजलेल्या राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात औरंगजेब, कुणाल कामरासारख्या नको त्या विषयावर अनाठाई गोंधळ होऊन तेवढा कामकाजाचा वेळ वाया गेला. त्यामुळे राज्याच्या पदरात विशेष काही पडलेलं नाही. फक्त उद्योगनगरीला विधानसभेचे उपाध्यक्ष हे मानाचे पद उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्यामुळे त्यांचे कट्टर समर्थक पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांना मिळाले. बटेंगे तो कटेंगे म्हणणारे सौगात देणार. मोदींची सौगाते मोदी हे सौगाते सत्ता आहे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची टीका. तर सौगाते मोदी ही नौटंकी, भाजपने हिंदुत्व सोडलं जाहीर करावं, ठाकरेंचा हल्लाबोल. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील पुरावे आढळलेल्या स्कॉर्पिओ कारचा फॉरेन्सिक अहवाल समोर. फॉरेन्सिक रिपोर्टनुसार गाडीवरील फिंगरप्रिंट सुधीर सागळेंचेच.
संतोष देशमुख यांची हत्या केल्याची सुदर्शन घुले, जयराम साठे आणि महेश केदारची कबुली. अपहरण करून मीच हत्या केली, पोलीस कोठडीत घुलेंचा कबुली जबाब. पुण्यात यंदाच्या उन्हाळ्यातील सर्वाधिक तापमानाची लोहगावमध्ये नोंद. बुधवारी लोहगावमध्ये एक्केचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. शहरातही सरासरीपेक्षा तापमान. मुंबई पुणे एक्सप्रेसवे लवकरच आठ पदरी होणार. वाहतूक कोंडीची समस्या लक्षात घेतल्यानंतर महत्त्वाचा निर्णय. त्यामुळे एक्सप्रेसवे वरील प्रवास आणखी वेगाने होणार. रमजान ईदच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांच्या घरी खास बनवण्यात येणाऱ्या शीरखुर्म्याच्या तयारीत वेग. रमजान ईदच्या सणासाठी अवघे काही दिवस शिल्लक असल्याने बाजारपेठांमध्ये शीरखुर्मा आणि शेवईसाठी लागणाऱ्या पदार्थांची जोरदार खरेदी सुरू. तर आजच्या पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये इथेच थांबूया आणि अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आपला आवाज न्यूज नेटवर्क. धन्यवाद.